आजच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आपण एका गंभीर प्रकरणाबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे भवितव्य टांगणीला लागले आहे. पुन्हा एकदा ऑनलाईन परीक्षा केंद्रात मोठ्या गैरव्यवहाराचा आरोप करण्यात आला आहे. मुंबई मनपा विभागाच्या क्लर्क पदासाठी झालेल्या परीक्षेत गोंधळ झाल्याचे समोर आले आहे.
17 जुलै रोजी मुंबई महानगरपालिकेच्या क्लर्क टायपिस्ट पदासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली आहे. महाराष्ट्रातून शेकडो विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली, ती देखील दोन टप्प्यांमध्ये. मात्र मार्डी मार्गावरील आयकॉन डिजिटल झोन या परीक्षा केंद्रात पुन्हा एकदा गैरव्यवहाराचा प्रकार उघडकीस आला आहे. या परीक्षेदरम्यान केंद्रातील एका कर्मचाऱ्याने एका अज्ञात विद्यार्थ्याला प्रश्नांची उत्तरे पुरवल्याचा थेट आरोप अनेक विद्यार्थ्यांनी केला आहे. हा प्रकार लक्षात आल्यावर विद्यार्थ्यांनी सीसीटीव्ही फुटेज दाखवण्याची मागणी केली, मात्र त्यांना धमकावून केंद्राबाहेर काढण्यात आले, असाही आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. या गंभीर प्रकरणानंतर विविध जिल्ह्यातून आलेल्या शेकडो विद्यार्थ्यांनी 18 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्याकडे त्यांनी संबंधित परीक्षा केंद्रावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याआधीही राष्ट्रीय महामार्गावरील सिटीलँड आणि मार्डी मार्गावरील याच आयकॉन डिजिटल झोन केंद्रावर गैरव्यवहाराचे आरोप झाले होते आणि तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेशही दिले होते. मात्र पुन्हा हाच प्रकार घडल्याने विद्यार्थ्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून कारवाईचे संकेतही दिले आहेत.
आणि इथे आज महानगरपालिका नवी मुंबई क्लर्क या पदासाठी परीक्षेसाठी आम्ही महाराष्ट्रभरातून आलेलो आहोत. आम्हीच नाही तर माझ्यासोबत सहकारी पण आहे, बाहेर जिल्ह्यातले पण आहे, यवतमाळचे आहे, amravati चे आहे, अकोल्याचे आहे, परभणीचे आहे, वेगवेगळ्या ठिकाणीहून आले. मात्र आम्ही जेव्हा पेपर देत होतो लॅबमध्ये त्यांच्या ion digital zone Mardi road Amravati इथे, तर या पेपरमध्ये तेथील एका कर्मचाऱ्यांनी TCSचा आहे आणि त्यांनी एका व्यक्तीस, एका विद्यार्थ्यास सहकार्य केले, गैरवापर केला त्या गोष्टीचा, त्यांच्या पदाचा किंवा बाकी त्यांच्याकडे जे काही आहे त्यांचा गैरवापर केला असे आमच्या निदर्शनात आले.
Mardi road.
आम्ही तक्रार नोंदवली, आम्ही त्यांना बोललो सुद्धा, तर त्यांनी आम्हाला नकार दिला, सहकार्य करण्यास मनाई केली.
आज नवी मुंबई महानगरपालिका इथे एक्झाम या पदाची एक्झाम होती. विविध विद्यार्थी इथे एक्झाम द्यायला आले होते सर. ज्यावेळेस सर परीक्षा चालू होती त्यावेळेस हा गैरप्रकार झाला सर. साईडच्या विद्यार्थ्यांचे आन्सर बघून त्या दुसऱ्या साईडच्या विद्यार्थ्यांना तो मदत करत होते सर. इथलचा जो केंद्र निरीक्षक आहे त्यांना आम्ही CCTV बद्दल फुटेज मागितले की आम्हाला हा प्रकार दाखवावा. त्या केंद्र निरीक्षकांनी सुद्धा आम्हाला तो फुटेज दाखवण्यास नकार केला. त्यांनी सांगितलं की वरती महानगरपालिकेला अपील करा. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी सर आम्हाला तो NOC प्राप्त करून दिला. तो त्यांनी कारवाई करण्यास सांगितलं.
काय वाटतं आपल्याला, गैरप्रकार झाला?
असेल का पेपरमध्ये काय?
हा सर, आम्हाला आढळलाय सर. साईडच्या 2-3 विद्यार्थ्यांनी सुद्धा बघितलेलं आहे सर.
आता काय मागणी राहील आपली सरकारकडे?
सर, केंद्रावर काहीतरी कारवाई करा, नाही तर विद्यार्थ्यांचा जो गैरप्रकार होतोय सर त्यांना थांबवावं लागेल सर. सर, हजारो विद्यार्थी अभ्यास करतात सर, रात्रंदिवस मेहनत करतात.
या घटनेमुळे ऑनलाईन परीक्षाच्या पारदर्शकतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळणाऱ्यांवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. माजी खासदार नवनीत राणा यांचीही विद्यार्थ्यांनी भेट घेऊन आपली समस्या मांडली. त्यांनी तातडीने चौकशीचे आश्वासन दिले आहे. या प्रकरणात नेमके काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.